नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे वीस मार्च, वार budhwar आणि या दिवशी आल्या आहेत आमलकी एकादशी. एकादशी या पवित्र व्रतामुळे विष्णू लोकाची प्राप्ती होते असं मानलं जातं. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासोबतच आवळा वृक्षाची पूजा करण्याची सुद्धा परंपरा आहे. या दिवशी जगाचा पालनपोषण करणाऱ्या भगवान विष्णूंच्या त्यांच्या परशुराम रूपाची पूजा केली जाते. पुराणानुसार या तिथीला भगवान विष्णूंच्या मुखातून चंद्रासारखा तेजस्वी बिंदू पृथ्वीवर पडला आणि ज्यापासून आमलकी या महान दिव्य वृक्षाचा जन्म झाला. त्याच्या मुळात विष्णू व त्यांच्यावर ब्रह्मा, खोडात रुद्र, फांद्यांमध्ये ऋषी, पानांमध्ये दैव, त्याचबरोबर डहाळीत वसू आणि फुलात मरुदगण आणि फळांत सर्वत्र प्रजापती वास करतात. आणि यामुळेच भगवान श्रीहरी विष्णूंना आवळा हा अतिशय प्रिय आहे. या आमलकी एकादशी दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने सर्व दोष, नकारात्मकता, शत्रू पीडा, करणी बाधा नष्ट होते. सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन आयुष्यात सुख, शांती, समृद्धी ही प्राप्त होत असते. त्याचबरोबर सर्व इच्छा, मनोकामना देखील पूर्ण होत असतात. तर अशी कोणती वस्तू टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, एकादशी म्हटलं की सर्व वारकरी जे आहेत तर ते पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. पवित्र गंगेवरती स्नान केल्याने सर्व पापातून व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. त्याचबरोबर वाईट कर्म देखील नष्ट होतात. यामुळे एकादशीच्या तिथीला पवित्र गंगेवरती स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. परंतु सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं. यामुळे आपण घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ केली तर नक्कीच आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य हे मिळत असतं. या दिवशी स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपण पवित्र गंगेवरती स्नान केलं किंवा घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकून आंघोळ केली तर नक्कीच आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य मिळत असतं. त्याचबरोबर आपल्या वाईट कर्मांचा नाश होत असतो. कळत नकळत काही पापं केली असेल तर त्या पापातून आपली मुक्तता होते. तसेच काही नकारात्मकता, शत्रुपीडा, करणी बाधा असेल तर ती सुद्धा दूर होते. तसेच मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि आपल्याला अशा प्रकारचे दोष लागले असेल तर कधी कधी कष्ट आणि मेहनत, प्रयत्न करूनही आपली इच्छा पूर्ण होत नाही. जर तुम्ही या वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान केलं तर नक्कीच तुमच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतील.
तर पहा, उद्या एकादशी आहे. जरी आपण व्रत करत नसलो तरीसुद्धा आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि जे लोक व्रत करणार आहे त्यांनी हा उपाय आवर्जून करायचाच आहे. तर उद्या एकादशी आहे म्हणून आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर न आपल्याला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीचं पाणी काढल्यानंतर ना या अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला आवर्जून चिमूटभर हळद ही घालायची आहे. एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते आणि हळद ही भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत, कारण पिवळ्या सर्वच वस्तू भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत, म्हणून आपल्याला चिमूटभर हळद ही अंघोळीच्या पाण्यात घालायची आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकल्याने आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत असेल तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असतं आणि त्या व्यक्तीकडे पैसे येण्याचे सर्व मार्ग देखील मोकळे होत असतात. यामुळे आपल्याला आवर्जून प्रत्येक महिन्यामध्ये ज्या दोन एकादशी येतात त्या दोन्हीही एकादशीला अंघोळीच्या पाण्यात हळद घालून स्नान करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला कुठले नकारात्मकता असेल, आपल्यामध्ये कुठले दोष असेल, अशा वेळी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकायचं आहे. खडे मीठ तुम्हाला टाकायचं आहे. खडे मीठ नसेल तुम्ही बारीक मीठ टाकलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीचं पानसुद्धा टाकायचं आहे. तर एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पानं ही तोडली जात नाही, यामुळे तुम्ही आजच तुळशीचे पानं तोडून ठेवू शकतात किंवा उद्याच्या दिवशी तुम्ही जे तुळशीपाशी खाली पडलेली पानं असतात तर त्यातलं एखादं पान घेऊन सुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकू शकतात. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीचं पान टाकलं तर आपलं संपूर्ण शरीर हे शुद्धीकरण होत असतं. आपल्यामध्ये असणारे सगळे वाईट दोष, नकारात्मकता, शत्रुपीडा, करणीबाधा ही नष्ट होते आणि यामुळे आपण जे पण काम करत असतो त्या कामात आपल्याला यश हे मिळत असतं आणि आपल्या सर्व इच्छासुद्धा पूर्ण होत असतात. यामुळे आपल्याला प्रत्येक एकादशीला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे गंगाजल असेल तर आवर्जून तुम्ही गंगाजलसुद्धा आंघोळीच्या पाण्यात टाकू शकतात. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अनेक जण एकादशीच्या तिथीला पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात, म्हणून गंगाजल तुमच्याकडे असेल तर आवर्जून गंगाजलसुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. नसेल तुमच्याकडे गंगाजल तर गोमूत्र असेल तर गोमूत्र टाकून सुद्धा तुम्ही हे स्नान करू शकता. बरेच जण आंघोळ करताना चुका करत असतात आणि काही चुकीच्या पद्धतीने आपण आंघोळ केली तरीसुद्धा आपल्याला दोष हे लागत असतात. बरेच जण आंघोळीला गेल्यानंतर ना सर्वप्रथम गुडघ्यावरती पाणी ओतत असतात किंवा कोणी डायरेक्ट तोंड धुत असतं, कोणी खांद्यावरती पाणी ओतत असतं, परंतु ही पूर्णपणे चुकीची पद्धत मान मानली जाते आंघोळ करण्यासाठी. यामुळे कधीही आंघोळ करताना आपल्याला उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं असतं, नंतर डाव्या खांद्यावरती पाणी घेऊन आपल्या डोक्यावरनं हे स्नान करायचं असतं. तर तुम्हाला याच पद्धतीने स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला हे स्नान करायचं आहे. असं केल्याने साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होतो आणि तुमच्या सर्व इच्छा या नक्कीच पूर्ण होतील.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.